कुटी बघा मस्त कसली.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपण आता कोतापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. हे बघा इथे हे मळे वगैरे आहेत बघा, ते तिकडे हे बघा ही गवताची उटी आहे, ही पण पुढे आपल्याला बघायला नाही भेटणार आहेत.
कुटी कसली.
हे बघा हे कौलारू हे जुनं घर आहेत बघा. हे अशी जी घराच्या बाजूला माडी वगैरे असणं जरुरी आहे बघा. हे पण कौलारू घर आहेत.
ही जुनी घर आहे.
हे कोतापूरमध्ये आपण पोहोचलेलो आहोत बघा. इथे सर्व तुम्हाला कौलारू घरं बघायला मिळतात. म्हणजे बाजूला आंब्याचं झाड आहे, नारळाची झाडं वगैरे आहेत बघा. हे बघा दारात गाड्या वगैरे लागलेल्या आहेत, पण घर जुनं आहे. हे असं असलं पाहिजे जेणेकरून आपल्याला जे कोकणचे जे घरं आहेत, हे बघा हे किती जुनं घर आहे बघा.
बघ हे बघ, हे बघ, हे जे
तुम्ही बघू शकता की वरती कौलारू वगैरे घर आहेत. हे अशी जुनं घरे राहिली पाहिजे बघा. इथे गवताचे पेंडे वगैरे ठेवले आहेत
अरे हे बघ ना, अरे
या बघ
तिथून.
वाडा, वाडा
मांडव बघ, मांडव बघ,
आणि हे बघा हा जो मांडव आहे, आता आपण पत्रे वगैरे घालून हा मांडव आपण बनवतो, त्याला एक पैशाची एक इन्व्हेस्टमेंट आहे.
बघ.
पण हे बघा ते बाजूला हे जे आपण सलाड म्हणतो गावी, कुंपण म्हणतो, ते कसं आहे बघा, ते कशा पद्धतीने
सलटी सलटी आहे.
सलटी सलटी.
सलटी कशी लावली आहे बघा. वरतून पण जावळे आणि फोफळी वगैरे टाकून हा मांडव तयार करण्यात आला आहे तिथून.
हे बघ, हे गवत बघ किती आहे, कुठे बघ किती, शेण वगैरे बघ, शेण.
हे बघा हे गवताची उटी म्हणतो आम्ही, तुमच्या इथे काय म्हणतात ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही उटी आहे बघा आणि गवताचे पेंडे वगैरे कसे आहेत बघा. हे उटी अशी बनवून ठेवले आहेत जेणेकरून याच्यातून थोडे थोडे गवत काढून हे बैलांना वगैरे टाकता येतात.
आणि
हो, आणि
हे बघा
नंतर
आंब्याला पण उपयोग होतो.
हा, हे आंब्याला एक खत म्हणून आपण
हे बघ इथे बघ,
हे उन्हात
सर्व टाकू शकतो.
या साईडला बघ, इथे इथे
हे बघा ही घरं बघा, इथे जास्त करून तुम्हाला कौलारू घरं सर्व बघायला मिळणार आहेत बघा. छान असं गाव आहे बघा.
हे बघ वाडा बघ, हा वाडा वाडा
हे बघा हे वाडे पण आहे, वाडे पण असेच आहेत. आणि त्यांना बाजूला पण मगाशी तुम्हाला दाखवल्याप्रमाणेच त्या लोकांनी हे केलं आहे, कुठलं असं प्रोफेशनल वगैरे असं पार्टिशन वगैरे काही लावलेलं नाही तिथे. बघा हे नवीन घर बनवलं आहे इकडे चिऱ्यांचं, पण वरती कौलच आहेत. खूप छान असं गाव आहे कोतापूर बघा.
कोंड्यांचा बेट बघ केवढा आहे.
हे बघा हे कोंड्यांची बेटं आहेत बघा. हे सर्व म्हणजे मोस्ट ऑफ जेवढी पण अशी झाडं वगैरे आहेत हे आपल्याला गावीच बघायला भेटतील, हे मुंबईला बघण्याला आपल्याला भेटत नाहीत तिथून.
हे एक दुकान आहे कोतापूरमध्ये, फेमस दुकान आहे ते. हे बघ, हे एक दुकान आहे.
कुठलं हे बघा हे एक दुकान आहे, हे कोतापूर गावचं दुकान आहे बघा. ह्याच्यातून हे खूप फेमस दुकान आहे इथे, म्हणजे पूर्ण वाडीतले जे जेवढे पण आहेत हे सर्वजण इकडे दुकानावरती घ्यायला येतात बघा तिथून. आणि हे पण एक जुन्या पद्धतीनेच त्यांनी घर अजूनपर्यंत मेंटेन ठेवलं आहे बघा.
घरातूनच त्यांनी एक हे केलेलं आहे.
हा, घरातूनच एक व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला आहे बघा. बाजूला चक्की पण आहे त्याच्या.
आणि आपल्या कोकणात जे बघ ट्रक येतात ना, हे टेम्पो, टेम्पो म्हणजे ट्रॅक्टर, हे जे ट्रॅक्टर दिसतात ना हे कोकणातले नाहीत, हे बेळगाववरून आलेले माणसं आहेत, कर्नाटकावरून आलेले आहेत.
हा ट्रॅक्टर, हा अच्छा, हा
तर एक माझी विनंती आहे कोकणवासियांसाठी, तुम्ही घ्या आणि तुम्ही असे कॉन्ट्रॅक्ट स्वतः विकत घ्या आणि स्वतः इथे काहीतरी उद्योगधंदे निर्माण करा.
स्वतः हे करा. हा
आणि आता काळाची गरज आहे आता चेंज करणं, कारण की बेळगाव आपला पैसा बेळगावला जातोय, तर हे थांबलं पाहिजे कुठेतरी.
बरोबर.
हे बघा, हे घरं बघा कशी आहेत.
हे बघा ही शाळा आहे वाटतं त्याच्यातून आपण kotapur आगरवाडी.
आता आपण आगरेवाडीमध्ये आहोत हा? kotapur आगरेवाडी. हे बघा, हा बघ
हे बघा हे बघा, हे कोतापूर आग्रेवाडीच्या इथे आपण पोहोचलेलो आहे.
आग्रेवाडी.
ST bus stop आहे बघा, कोतापूर आग्रेवाडी.
बघा, हे जुन्यातलं मंदिर आहे याचं.
इथून हे बघा, हे जुने मंदिरं असे आहेत.
अशी रचना होती जुन्या मंदिर कोकणातल्या.
ज्या वेळेला जुने सर्व लोक होते तेव्हा असे मंदिरं सर्व इथे रस्त्याच्या बाजूला त्यांनी करून ठेवले होते
बहुतेक ठिकाणी तुला असे बघायला मिळतील.
तिथून. अच्छा, आणि आता पुढे काय येणार आहे? पुढे कोतापूर काय तिठा?
ठीक हा.
तिथे येणार, पण अजून एक इथे एक वाडी येणार आहे.
अच्छा,
हा, हे इकडचा परिसर बघण्यासारखा आहे खूप. हे गावं लपलेली आहेत.
हां.
इथे इको टुरिझम केलं ना तर मस्त होऊन जाईल.
हे बघा कोतापूर तिठा आहे बघा, 3.6 किलोमीटर आहे बघा कोतापूर तिठा. म्हणजे अजून 3.5 किलोमीटरवर तिठा आहे, कोतापूर तिठा आहे. पण त्याच्या अगोदर आपल्याला एक गाव लागणार आहे, ते गाव पण आपण बघणार आहे.
ते पण कोतापूरमध्येच येतं.
ते पण कोतापूरमध्येच आहे, पण खूप छान गाव आहे बघा.
हे वडाचं झाड बघ किती जुनं आहे.
हे बघा, हे झाडं अशी वडाची ही जुनी जी झाडं आहेत जी जास्त काळ टिकणारी, ते पण तुम्हाला इकडे बघायला भेटतात बघा.
हे बघा, ही शाळा आहे कोतापूरची, एक शाळा आहे ही बघ, अंगणवाडी घुमेवाडी.
अच्छा, ही बघा, ही शाळा बघा, ही घुमेवाडीमध्ये आपण पोहोचलो आहे बघा.
घुमेवाडी.
कोतापूर घुमेवाडी ही शाळा आहे, ती अंगणवाडी वगैरे बघा.
आणि हा रस्ता पूर्ण चढावच आहे, पूर्ण चढचा रस्ता आहे हा.
हा चढण आहे ना. अच्छा,
हो, बौद्धवाडी याला
हे इथे बघ, इथे एक वडाचं झाड आहे, खूप जुनं झाड आहे हे.
एवढं मोठं आहे.
हे बघा, हे वडाचं झाड बघा, जरा थांबव. हे बघा, हे राणेवाडी आहे बघा.
राणेवाडीमध्ये आलोय.
आणि हे बघा, हे बघू शकता तुम्ही, ही वडाची झाडं आहेत बघा.
अशी रस्ता मुंबई गोवा रोडला होती.
एवढ्या अशी हा, हे जुनी झाडं, ही अशीच झाडं आपल्या मुंबई गोवा हायवेला पण होती, पण आपण ते विकासाच्या नादामध्ये त्या झाडांची आपण तोडजोड केलेली आहे, त्यामुळे हे असं झाडं वगैरे पुढे बघायला आपल्याला भेटणार नाही बघा.
आंब्याची बा रायवळ झाड.
हे बघा, हे असे रायवळी आंबे वगैरे झाड आहे, फणसाचं झाड आहे, हे असे निरनिराळे झाडे आपल्याला कोकणात बघायला भेटतात. सर्व काही एकाच ठिकाणी बघायला मिळतं आपल्याला. हे बघा, हे घर पण बघा कसं आहे, चिरांचं आहे, पण वरती कौलं ठेवली आहेत. हे खूप मोठी गोष्ट आहे. ते बघा, घराच्याच बाजूला वाडा सुद्धा आहे
राईट साईडला
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
तिथे. हे बघा, हे बघा, हे छोटंसं दुकान आहे इकडे.
इकडनं घर बघ, सगळी सगळी जुनी घर,
ही सर्व जुनी घरं आहेत.
जुनी घर आहेत
काय काय मातीची घरं पण आहेत. हे
हा,
इथं मातीची घर.
बघ मातीचं घर, हे बघ, हे मातीचं घर बघ.
हे बघा, मातीचं घर आहे बघा, हे सर्व मातीची वगैरे घर आहे. म्हणजे अजूनपर्यंत आपल्याला तरी जुनी घरं अशी इकडे बघायला मिळत आहे तिथे.
हे बघ, इथे वरती घर आहे ती बघ.
हे बघा, इथे वरती पण आहेत बघा. एक छोटीशी माडी वगैरे बनवली आहे बघा, जुना वाडा वगैरे आहे, खोप आहे. हे मातीचं घर आहे बघा, हे जुनं घर आहे. हे आता मातीची घरं तुम्हाला क्वचितच कुठेतरी बघायला मिळतील.
इकडचं एक जुनं दुकान आहे.
ते जुनं दुकान आहे.
हे बघा, इथे पण एक काही आहे, हे पण इथे जुनं दुकान आहे बघा.
तेव्हा हे जुन्यातलं दुकान, हे जुनं दुकान आहे.
याच्यात इकडे पण सर्व वाडीतले माणसं वगैरे येऊन त्यांना जे लागेल त्या गरजेच्या वस्तू इकडून घेतात बघा. हे जुनं दुकान आहे.
घुमेवाडी. हा घुमेवाडी.
हा, ही घुमेवाडीतलं दुकान आहे.
हे बघ, हे मातीचं घर आहे बघ हे.
याच्यातून हे बघा, तुम्ही बघू शकता की आतमध्ये मातीची भिंत आहे. हे मातीचं घर अजून राहिलं आहे, जरी त्यांनी खळाला चिऱ्यांचं बांधलं आहे, पण आतमधली भिंत बघा, तुम्ही बघू शकता की मातीची भिंत आहे पूर्ण बघा.
हा हो, आणि हे हनुमान रायाचं मंदिर बघ.
म्हणजे हे बघा, हे मंदिर बघा,
हे त्या दिवशी सेलिब्रेट
हो, कोतापूर.
हे हनुमान मंदिर कोतापूरचं आहे, घुमेवाडीमधलं बघा.
साजरा केला होता.
खूप छान असं मंदिर बांधलेलं आहे बघा. कोण आहे रे?
हो चला हो. हे बघ, ही घरं बघ कशी आहेत. इथे वस्ती संपली.
फरक आहे. आता हे कोतापूरचं काय हे संपलं काय?
हो, घुमेवाडीचं हे संपलं.
अच्छा, हे घुमेवाडी संपली. आता आपण कोतापूर तिठा जो 3.5 किलोमीटर दाखवतो तिथे आपण आता पोहोचलेलो आहोत बघा. इथून तुम्ही लेफ्ट मारलात की हा सरळ राजापूरला जातो आणि इथून राईट मारलात तर हा रत्नागिरी, अडिवरे वगैरे जे गाव आहेत जिथे आपण चाललो देवगडला वगैरे तिथे आपण जातो बघा.
हो, रत्नागिरी देवगडला जायला होतं.
आणि आपण आता इथून राईट मारलेला आहे इकडून.
इथे समोरचं जे घर आहे ना, तेवढं सुंदर बनवलेलं आहे ना, मला त्या माणसाला एक हँडसअप करायला पाहिजे, एक सलाम, कारण की त्यांनी आहे ना पूर्ण चिऱ्याचं बांधकाम केलं आहे आणि मस्त असं जागेच कौलारू तर केलंच केलं आहे, पण त्यांनी जे काम आणि जे नाव दिलं आहे ना घराला, एक नंबर,
हा, अच्छा, हां हां, आणि कौलारू. हां, अच्छा.
ती पण बाग जळाली ती.
जबरदस्त असं उत्सव
तर मित्रांनो, उत्सव बघा, ह्या घराचं नाव बघा काय आहे.
गार्डन रिसॉर्ट केलं करतायत ते आता.
बाग जळाली बाग.
आता हे रिसॉर्ट करतायत बघा, इथे रिसॉर्ट पण आहे बघा.
हो, पण हे बघा एकदम भारी. आणि लेफ्ट साईडला बघ पूर्ण आंब्याची बाग जळाली.
ती पण बाग, ती
मित्रांनो तुम्ही बघू शकता की मगाशी आपण जो विषय सांगितला होता तुम्हाला, गवत का कापण्याचं गरजेचं आहे बघा, कारण की असा जर वणवा गेला तर बघा केवढी मोठी बाग आहे बघा, एवढा मोठा वणवा गेला आणि त्यांचं पूर्ण आंब्याच्या झाडांचं सर्व नुकसान झालंय बघा
बाग जळाली.
हे लाखो रुपयाची इन्व्हेस्टमेंट पाण्यात गेलं.
तिथून. हा, म्हणजे तुम्ही झाडं लावणं आणि त्यांना जगवणं वगैरेला खूप वर्ष जातात, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट जाते त्याच्यातून. पण जेव्हा वणवा लागतो तेव्हा ते काही क्षणातच ते सर्व वाट लागून जाते, नाहीसं होऊन जातं पूर्ण.
नाहीसं होऊन जातं.
बघू शकता की पूर्ण एवढी मोठी बाग ही जळालेली आहे.
बघ आता बघायला मिळेल पुढे. बघ, हे बघा, इथे बघायला मिळेल. हे बघा,
हे बघा, हे पूर्ण तुम्हाला दिसत असेल की गवत सर्व भरून गेलं आणि पूर्ण काळा काळा झालाय बघा
पर्यंत गेली.
याला कारणीभूत कोण माहिती आहे?
तिथून.
याला कारणीभूत आपणच आहे.
अच्छा, हम्म
कसं माहिती आहे, सर्वांनी जंगल जे होतं ना तोडलं, लागवड करणं गरजेचं आहे, पण जंगलचं तोडण्याचं प्रमाण जास्त वाढलं आणि कोकणामध्ये आता हे जे जमिनी आहेत ना ह्या म्हणजे गरम व्हायला लागल्यात अति प्रमाणामध्ये.
हम्म बरोबर. हम्म हम्म बरोबर.
पाणी दिवसेंदिवस खाली होत चाललेलं आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, इथे, इथे, हे बघ, हे बघू शकतो.
हम्म हम्म
हे बघ,
हे बघा,
ती आग कुठे थांबली जात होती
आग कुठे थांबली आहे?
बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पूर्ण कातळ याच्यावरती बघा, पूर्ण काळं काळं जेवढं झालंय ना तेवढं सर्व जळून पूर्ण हे झालंय बघा.
हा जो रस्ता नसता ना, हा रस्ता, हे समोरचं डोंगर पण जळालं असतं.
हा हा बघा,
त्या रस्त्यामुळे ते वाचलंय.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की हा मधून जो छोटासा रस्ता गेलाय, हा बघा, हा जो छोटासा रस्ता गेलाय हा बघा, यामुळे इथून पार्टिशन झालं आणि आग तिथपर्यंतच ही झाली तिथून.
हे बघ ना, कंपॅरिझन करून बघ, कंपॅरिझन बघ. हे बघ, हा कंपॅरिझन बघ, येल्लो दिसतोय आणि तो काळा दिसतोय.
हा तर मित्रांनो ते बघा, तुम्ही बघू शकता की हे पूर्ण काळं काळं आहे बघा इकडे झालेलं.
कंपॅरिझन करून दाखव.
आणि इथे बघा असं जे हे गवत दिसतंय तुम्हाला, ह्याच पद्धतीने गवत तिकडे होतं, ते पूर्ण जळून त्याच्याबरोबर आंब्यांची झाडं म्हणजे ज्यांच्या बाग होतं त्यांचं नुकसान पूर्ण झालेलं आहे. आणि बघा हे असं डोंगर होता ह्या गवताचा, जर हा रस्ता जर नसता तर हे डोंगर सुद्धा हा जळाला असता आणि ते कुठपर्यंत गेला असतं ते आपण काहीच सांगू शकत नाही त्या.